मित्रांनो लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी आदेश आता शासनाने काढलेले आहेत पण ही ई के वाय सी नेमकी ने का करायची कुठे व कशी करायची याची थोडक्यात माहिती घेऊया लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी राज्य सरकारने ई के वाय सी अनिवार्य केली आहे त्यामुळे काही लाडक्या बहिणींना याचा फटका बसण्याची शक्यता आहे ही ई के वाय सीचा निर्णय शासनाने का घेतला तर काही पुरुष आणि शासकीय महिला अधिकारी या योजनेचा लाभ घेतले असल्याचे निष्पन्न झाले आहे त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरी चाप ला चाप लावण्यासाठी ई के वाय सीची गरज आहे त्यानुसार आता प्रत्येक लाभार्थी महिलेला ई के वाय सी करणं शासनाने बंधनकारक केलं आहे आता ही ई के वाय सीची प्रोसेस नेमकी काय आहे व कशी करायची तर ई के वाय सी करण्यासाठी शासनाने दोन महिन्यांचा कालावधी दिलेला आहे लाडकी बहीण डॉट महाराष्ट्र डॉट जी ओ व्ही डॉट इन या वेबसाइट वर ई के वाय सी लिंक ऑप्शन अवेलेबल शासनाने करून दिला आहे या ऑप्शनवर क्लिक करून आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे त्यानंतर येणारा ओ टी पी टाकायचा आहे त्यानंतर आपल्या वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकायचा आहे ओ टी पी टाकायचा आहे आवश्यक माहिती देऊन आपण ही के के वाय सी आपल्या मोबाईलवरूनसुद्धा सहजरित्या कम्प्लीट करू शकतो त्याचबरोबर सी सी सेंटर किंवा ऑनलाईनसुद्धा आपल्याला ई के वाय सी करता येते आता ई के वाय सीबद्दलचा एक लाँग व्हिडिओ आपण आपल्या चॅनेलवर अपलोड केला आहे त्याचीही तुम्ही तिथे जाऊन पूर्ण माहिती घेऊ शकता ही अपडेट तुम्हाला कशी वाटली मला कमेंट नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा